नमस्कार मित्रांनो, pm kisan योजनेचा हप्ता या तारखेला येणार आहे. तर त्या म्हणजे पी एम किसानबद्दल एक अपडेट आले, तेच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. शेतकऱ्यासाठी एक अति अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जून दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार होण्याची शक्यता आहे शक्यता आहे. केंद्र सरकारकडून येत असलेल्या या योजनेअंतर्गत देशभरातील नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. आजपर्यंत या योजनेत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत आणि विसावा हप्ता खात्यावर जमा होण्याची तयारी सुरू आहे. योजनाच्याबद्दल तर माहिती तुम्हाला माहीतच आहे आणि आता एकोणीसावा आणि विसावा हप्त्याची अपेक्षा सगळ्यांना लागलेली आहे. बा दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी महिन्यात एकोणीसावा हप्ता सोडण्यात आला होता, ज्यामध्ये नऊ कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर बावीस हजार रुपये कोटी असे पैसे जमा करण्यात आले आहे. एकाच्यावर नाही आहे तर सगळ्यांचं मिळून सांगत आहेत. एकावरती दोन हजार दोन हजार अशा प्रकारे पैसे मिळतात, सगळ्यांना माहीतच असेल. आणि योजनेचं पात्रता तुम्हाला माहीतच असेल. योजनेचं पात्र होण्यासाठी शेतकऱ्याच्या म्हणजे स्वतःच्या नावावरती जमीन असायला पाहिजे. नवीन नियमानुसार एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला योजनेचा लाभ मिळू शकतो. जर कुटुंबातील पत्नी, पती, मुलगा किंवा मुलगी यापैकी अनेकांना नोंद केला असेल तर त्यांना फक्त एकालाच लाभ मिळणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता नवीन अपडेटमध्ये असं झालेलं आहे की एका कुटुंबातील फक्त एकालाच मिळणार, दुसऱ्याला नाही मिळणार. अगोदर मिळत होतं पण आता तसं काय नाही मिळणार, आता चेंज करण्यात आलेला आहे. पात्राची आवश्यकता म्हणजे पात्रताची आवश्यकता काय काय, शेतकऱ्यांनी स्वतःची म्हणजे स्वतःच्या नावावरती शेत असायला पाहिजे आणि भारतीय नागरिकत्व हे तर सगळीकडे असते. आधार कार्डने बँक खात्याशी लिंक असायला पाहिजे, ई के वाय सी केलेलं पाहिजे आणि जमिनीचे कागदपत्र योग्य प्रकारे तपासलेली असावीत. तर हेसाठी आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाचं जे काय आहे ते फार्मर I D card जे आहे ते नसेल तर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. कोणत्याही समस्येसाठी तुम्ही pm kisan हेल्पलाईनवरती माहिती म्हणजे भेट देऊ शकता. जसं की एकशे पंचावन्न दोनशे एकसष्ट हे एक नंबर आहे, त्यावरती तुम्ही मेसेज टाकला नाही ते तुम्हाला त्यावरती हेल्पलाईन आहे, म्हणजे तिथून तुम्ही माहिती घेऊ शकता. अशा प्रकारे ही योजना आहे आणि योजनेचा जे काही चेंजेस झाले ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि महत्त्वाचे जे सूचना आहेत ते बघूया एंडिंगपर्यंत आलेल्या लोकांसाठी. पहिलं तर ई के वाय सी आवश्यक आहे. ई के वाय सी पूर्ण न केलेल्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. दुसरी म्हणजे माहिती अद्ययावत करा. बँक खाते, आधार कार्ड जे सगळं लिंक पाहिजे, नाहीतर पैसे येऊ शकत नाहीत. नियमित तपासणी करणं म्हणजे वेबसाईटवरती तुम्ही तपासत राहू शकता. आणि पाचव्या साईडपासून दूर राहा, फक्त website P M Kisan dot G O dot इनवर माहिती तपासा. तर अशा प्रकारे ही माहिती आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नसलं तर सबस्क्राईब करा. अशा व्हिडिओज पाहण्यासाठी मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.